अरविंद केजरीवाल यांना जामिनीबद्दल खोपूल येथे जल्लोष गावची खबर न्यूजने घेतलेला हा वृत्तांत इंडिया आघाडीतर्फे फटाके वाजवून व वा पेढे वाटून साजरा करण्यात आला आनंद दिल्लीचे मुख्यमंत्री व आम आदमी पार्टीचे सर्वे सर्वा अरविंद केजरीवाल यांना जामीन मंजूर केल्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानून दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी पहिला हाळ येथे आनंदाने साजरा करण्यात आला फटाके वाजवून व वा पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आलाय इंडिया आघाडीचे पदाधिकारी सदस्य यांची उपस्थिती लक्षणीय होती सत्याला त्रास होऊ शकतो परंतु सत्य पराभूत होत नाही हुकुमशाहीचा अंतर निश्चित होईल असा आशावाद यावेळी आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर शेखर अलका तुळशीदास जांभळे यांनी व्यक्त केलाय आम आदमी केजरीवाल यांना आज जामीन मिळाली नाही सर्व तमाम भारतीयांना न्याय भारती मिळाला आहे असं मी सांगेल कारण त्यांचा आनंद संपूर्ण भारतभर साजरा होतोय आज आम्ही इंडिया आघाडीच्या वतीने हाळ या ठिकाणी हा आनंद उत्सव साजरा करतोय आणि नक्कीच ही एक प्रकारे विजयाची नांदी आहे साहेब आपले बाहेर आल्या आणि नक्कीच इंडिया आघाडीचाच पंतप्रधान बसेल अशी इंडिया गाडीतचा इंडिया गाडीतचा केजरीवाहाला घे Subscribe now and press the bell icon. Never miss an update.